तर हाय, तुमचं सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. मी आज जाणार आहे कॉलेजला. सकाळचे तरी आठ वाजल्यात आणि कॉलेजला बोलवले की प्रोजेक्ट शंभर मार्काचा यायला लागतं आहे असं, त्यामुळे मी चालली आहे. आणि आज माझा गुरुवार आहे आणि आमच्या घराच्या समोर पेरूचं झाड आहे, त्याला दोन मोठे पेरू लागल्यात. मी तुम्हाला दाखवते, तिथं आहेत, घेऊन जाणार मी खायला. बघा झाडाचे मोठे मोठे पेरू तोडूया यायला आता. मम्मी दोन्ही पण तोडू काय ग? हा एक छोटा आहे हा जरा, पण पिकलाय. आणि हे आमच्या झाडाचे दोन पेरू. ही हे जे दिसतंय ते सारखं चेक केलेलं आहे, पिकलाय का बघायला, पिकलाय का बघायला नख दाबून. आणि शेवटी हे पिकलेत. आता याच्यातलं एक मी घेऊन जाणार कॉलेजमध्ये खायला. प्लस हा चाकू कापायला. चलो चलो.
हम्म.
तर आम्ही कॉलेजमध्ये आलोय. लेक्चर पिक्चर काय केलेलं डायरेक्ट आता आम्ही जेवणार आहे. माझा गुरुवार होता पण तीही म्हणायला लागले जेव म्हणून.
हम्म. काय करणार
आणि आता मी जेवणार. कोण पण नाही आलं अजून. एका पोरगीला फोन केला पण ती बसमध्ये म्हणली कोण नाही आले सरांना पण आम्ही कॉल केला नाही. जेवणार आम्ही आणि नंतर कॉल बिल करणार, होय ना?
हम्म.
हिने डबा आणलाय. माझा गुरुवार आहे, आता मी गुरुवार मोडणार.
हा, जेवूया आता, ठेवा.
देवा माफ कर मला, आजचा गुरुवार मोडतोय मोडतोय मी आणि जेवणार आता. डबा आणला हिनं आणि सांगता पावटं कच्चा आहे म्हणून. कच्चा कच्चा डबा घेऊन आणले.
कच्चा आहे.
बघूया आता शिजले का खरंच कच्चा आहे.
खरं कच्चा आहे.
डबा गरमच आहे अजून, आम्हाला लाज वाटली पाहिजे. आले आले जेवायला लागलोय आम्ही. गुरुवार आहे माझा अरुण आज खरंच.
खरंच कच्चा आहे बघ की. जसं झाले पळवत नाही कच्चा असं जर असतं तसं सांगितलं कच्चा म्हणून. बुडत.
कच्चा आहे जरा, असू द्या. मैत्रिणी डबा आणलाय.
एक घास बत्तीस वेळा चावत्या खरंच की.
हम्म, खाय की.
मी बघतोय म्हणत्या व्हिडिओ, पण मी लाईक करत नाही अशी म्हणते.
तुला टाइम नसते बघाय, टाइम असते, लाईक करायला टाइम नसते.
बघाय टाइम असेल, लाईक करायला टाइम नसते हिला.
दहा एक रुपये वाटला पडला.
जळकी मैत्रीण.
हम्म, तू कुच की संग येत नाहीस माझ्या.
सरांना कॉल करणार. सर कुठे आहेत बघूया. कॉल कर जरा बघूया. सरांना सांगू तर ना आम्ही आलोय म्हणून, नंतर आम्हाला जायचं असतं, या मला लवकर घ्या. हे रिकामे कागद आहेत आणि तिथं बघा प्रिंट झालेलं आहे, प्रिंट होत आहे हे.
अभ्यासाचं काय पडलं नाही.
हे होतं. त्यानंतर ह्या मधनं एक प्रिंट राहते.
हा
हे दोन्हीच्या मध्ये ह्याच्यावरनं कागदावर प्रिंट होऊन येतं.
हा. तर हे एकाच प्रकारचं छापायचं असेल तर मास्टरिंग केलं आपण.
होय होय.
बाकीचं जे आहे, एखादं पुस्तक असेल तर त्या प्रत्येक पेजचं मास्टरिंग करावं लागतं, मास्टरिंग करायला लागतं.
प्रत्येक पेजचं वेगवेगळं करायला लागणार. जेवढं डी टी पी झालेलं असते ना, तेवढी पानात तेवढं त्या पद्धतीने हा मास्टर तयार होणार.
हा, म्हणजे बरोबर, प्रत्येक पेजचं एकत्र
प्रत्येक एक एक आहे. त्याच्यावर पाटपोट दोन हे बसतात पान.
हा.
व्हिडिओ करायला हा व्हिडिओ करायचे, व्हिडिओ केल्याशिवाय करणार नाही.
व्हिडिओ का?
होते पाठीमागं पा हे आहे,
हम्म. आहे हा.
ते मागं पुढं होते,
हा
ते वरनं दाब पडतं
हा
रिंगला. रिंग घातलं कागदाची आपण तर हे वरनं प्रेशर दिलं जातं.
हा. प्रेशर, हा, म्हणजे ते आहे बरोबर.
प्रेशर दिलं चालू करायचं.
म्हणजे एकाच वेळी एवढी रिम जरी मोठी असली तरी कट करते.
हो, पाचशे कागद.
सेन्सर नाही, सेन्सर.
हे सगळं प्रिंट केलेलं आहे, डिझाईन केलेलं आहे इथं. आणि हे सगळे क्वेश्चन पेपर आहेत, सगळे आहेत त्या मशीनवरती प्रिंट मारल्यात.
तर ही जी दिसते बिल्डिंग याच्यामध्ये आम्ही आलो होतो, चेक केलं.
बोल की.
तो प्रोजेक्ट होता आमचा, म्हणजे जाऊन त्यांना भेट द्यायची वगैरे असं सगळी इन्फॉर्मेशन गोळा करायची आणि ते फोटो वगैरे घ्यायचे आणि ते फाईलमध्ये जोडायचं, असा प्रोजेक्ट आहे आमचा. तर इथं आम्ही येऊन सगळे पाहिली, म्हणजे भेट दिली त्यांना. आणि तुमच्यासाठी थोडीशी क्लिप पण घेतली की प्रश्नपत्रिका छपाई वगैरे कसं होते, प्रिंट कशा होत्या आणि जे आमच्या कॉलेजचे सगळे प्रिंट आहेत, क्वेश्चन पेपर सगळ्याचे प्रिंट आहेत, तर इथं होतात. कॉलेजच्या शेजारीच आहे आमच्या, तिथं होतात ते प्रिंट. सगळं घेतलेलं आहे, सगळं पूर्ण झालेलं आहे आमचं कॉलेजचं काम आणि आता आम्ही जात आहे घरी. तर पुढं आता संत्र्याची गाडी आहे. एवढं किलो डझन आम्हाला घेणं येते, दोन देतात का बघूया, दिलं तर बघू.
किलो शंभरला दीड किलो, शंभरला दीड किलो संत्रे आले, शंभरला दीड किलो, शंभरला दीड किलो, शंभरला दीड किलो,
एक कितीला एक किती? ते घ्यायचं ते नाही.
पन्नासचे तीन, एक दोन देतात नाही.
शंभरला दीड किलो संत्रे आले, शंभरला दीड किलो, शंभरला दीड किलो, शंभरला दीड किलो, शंभरला दीड किलो संत्रे आले, शंभरला दीड किलो,
एक द्या की दहाला. द्या दोन, द्या दोन वीसचे.
अव्वा दिलं,
शंभरला दीड किलो, शंभरला दीड किलो, शंभरला दीड किलो संत्रे आले, शंभरला दीड किलो, शंभरला दीड किलो, शंभरला दीड किलो, शंभरला दीड किलो संत्रे आले, शंभरला.
वीसला दोन दिले त्यांनी, वाटलं नव्हतं देतील पण दिले त्यांनी. बसमध्ये आता गर्दी नाही नाही एवढी गर्दी असते, सकाळी आम्ही उभारून आलो, म्हणजे मिरजमध्ये आल्यानंतर जरा बसलो, नाहीतर बसमध्ये लय गर्दी असते कायम कायम. आता कुठं बसायला भेटले. कुठलं घेणार आहेस?
तर भीड आहे.
कवठे महांकाळच्या स्टँडवरती आम्ही आता आईस्क्रीम घेणार होतो. तर आम्ही घरी आले आता आणि जो आईस्क्रीम घेतलं होतं तिथं काही खाल्लं नाही, तिची बस लागली म्हणून ती गेली तशीच. आणि आईस्क्रीम आता वितळलेलं आहे घरामध्ये, आता फ्रीजमध्ये ठेवणार. आणि जे संत्रे असंच मज्जत म्हणलेल की दहा दहाला एक देतात का बघा, त्यांनी खरंच दिले दोन संत्रे, तिला एक मला एक. आता दोन्ही पण फ्रीजमध्ये ठेवणार आणि जेवणार. हे कांदा
कांद्याचं तरू.
कांद्याचं तरू. हा आता बघू मला कांदा लावा येते.
कांदा कांदा लावायला आलोय म्हणजे गबायच असणार ना श्रद्धा.
मी आता कॉलेजमधून आले, अर्धा तास पण झाला नाही आणि लगेच मला बोलवले.
मग काय करायचं, त्याशिवाय होतच नाही.
लाईट नाही, पाण्यात असते ना, पाण्यात पटापटा होत असते असं लावायचं, पण लाईट नाही आता, असं वाळ्यात लावायचं आहे.
प्रिया असं करू. आणि उद्या पाणी पाजते पप्पा.
हम्म.
तसं करू नका, असं ही करायचं. हा तसं करा.
मम्मी एवढं कधी व्हायचं ग?
मग काय कधी व्हायचं म्हणून काय लावायचं थांबायचं का? लावायचं सगळं पटापट आवर.
त्याला तर लाव तरी.
ती प्रिया काय किती ते पण
एवढं कधी व्हायचं?
खोल
केवढ्या माहिती का? दोनशे दोनशे पेंड आहे काय?
पन्नास पेंडी
हा म्हणजे दोनशे कांदा.
दोनशे रुपये तर आहे.
हा दोनशे रुपयाचं तरू, दोनशे रुपये. पण माणूस वीस म्हणत होता, आमची मम्मी डायरेक्ट पंचवीस द्या म्हणली.
हा
किती रुपयाला मम्मी पंचवीस द्या म्हणलीस ग?
दोनशे रुपये, शंभर रुपयाला,
दोनशे रुपयाला. माणूस म्हणला डायरेक्ट, माणूस म्हणला डायरेक्ट बावीस, तर म्हणा डायरेक्ट पंचवीस.
शंभर रुपयाला पंचवीस.
नाही म्हणली आमची मम्मी, देऊ वाटलं द्या नाही तर जातो म्हणली.
दे वाटलं द्या.
तर मग म्हणला घेऊन जावा. मग आमची मम्मी एवढी घेऊन आल्या.
सकाळी सकाळ सकाळी जाते.
हम्म, होय.
वरच्या वरही करू नका.
उन्हाचं संरक्षण, काळ होते उन्हात म्हणून स्कार्फ बिर्फ बांधून. कसे आमच्या इकडच्या रानात बायका कशा स्कार्फ बांधून काम करते ते.
माझी मैत्रीण लय चांगली आहे.
हम्म.
एवढं सांगायची काही गरज आहे
तिला आण ती नाही म्हणतो ती जाणार आहे, पण मी चल म्हणल्यावर मला नाही म्हणत नाही.
हम्म.
ती इथे आल्या बघा.
काय? इथे सांगू, तिचा लसूण आमच्या रानात लावलाय म्हणून इथे ती.
नाही नाही लसूण लावलाय म्हणून नाही, लसणाचा काय प्रश्न आहे येडपटा.
नाही होय होय, लसणाचा प्रश्न आहे. आमच्यात लसूण लावलाय म्हणून इथे.
मग असू दे ना, लावू दे, लसणाबद्दल काही नाही सोड, पण येते ती मदत करते.
लसूण नसता तर नाही छान आहे म्हणले काम आहे म्हणले असते, होय ना?
ए नाही, माझ्या मैत्रिणीवर माझा विश्वास.
इथं आमचा एवढं लय लसूण आहे, एवढा सगळा लसूण आहे, त्यांचा पण लसूण इथं आहे, होय ना?
दोन रुपये
त्यांचा लसूण त्यांच्यात रान कमी पडले म्हणून आमच्यात लावले, असं आमच्यात लावत असते ती.
नाही ग, या मम्मीकडे ह्यासाठी लावलाय ग.
बर त्यांच्या घरात माहित नाही, त्यांच्या मम्मीसाठी नेणार आहे ते आमच्यात लसूण. त्यांच्या घरात न सांगून घरात दे बघा.
तिच्या मम्मीला ग.
एक एक लावायचं का
हा जोरात दाबायचा हो बटन. हो घे आहे ना आता तरू हो याय का असं.
अंगठ्यानं?
हा नाहीतर ती खालचं मुळा तोड मुजवा
इथं एवढं अंतर बास का?
हम्म.
कसं आहे, मला सापच नुसते पकडत नाही, मला सगळं काम येते,
इकडे इकडे साप सगळं येते बघा पुरगीला.
सगळं येते मला.
लाव की इथं.
लावायचं की हो, लावतो की. आणि हे असं कांदा लावायचं, दाखव जरा मम्मी.
वाळ्यात लावायचं, पाण्यात लावत्यात खरं. आता लाईट नाही त्यामुळे असं. प्रिया काकी भरल्या होत्या. हे प्रिया
आमचं म्हण्या जिथं जाईल तिथं मागं मागं येते. आता ह्याला माहित नव्हतं आम्ही रानात आलोय, तर म्याव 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 करत आले आमच्या पाठीमाग. आणि आम्ही जोपर्यंत जात नाही तोपर्यंत इथंच थांबते या
छोटं आहे,
इथे.
इकडं ना की खुरपं दोन्ही बी काय काय.
एवढं काय माझ्या लावायचं होत नाही बघ.
लावायचं होतंय, लावायचं नंतर आणलंय कशाला आणलंय हो बघायला.
म्हणजे असं मातीच्या आड.
मम्मी बघ एवढं अंतर अंतर अंतर
हा, हातान कराय खुरप्यान. हा.
यायचं का?
येतंय ग.
आमचं मांजर आम्ही गेल्याशिवाय घरी गेल्याशिवाय जात नाही, पण तेव्हापासून ते इथंच खेळायला लागले, अजिबात गेले नाही.
हा, येते. सोडलंय का? जावा जावा येते.
आता मी गेलो ना मग माझ्या पाठीमागं पाठीमागे येतं या.
हा, जावा येते जावा.
बघायचं का तुम्हाला? इथं आहे बघा. ऐका, जात नसते ती. छोटू हाय कर. काय बाय तसलं तिला येत नाही करायला, चावायला तेवढे येते, झेप मारायला तेवढी येते. ही एक, ही दोन आणि तिकड तिकडे एक आहे, तीन तीन कांदे लावलेत.
अजून तो राहिले तिकडे लावायचं.
आणि अजून एक थोडं तरू राहिलंय तिकडे लावायचं, ती मम्मी लावते.
वपा करायचं आणि संपला विषय.
आणि ही मंद बदक. चल चल आता आता येते बघा ही माझ्या मागं मागं. आम्ही इथं होतो त्यामुळे ते काय गेलं नाही. आणि आता आलेलं आहे कांदे लावून. हे हात असं काय तर झालं बघा, चिखलमध्ये घाण घाण. हे नख दुखायला असं दाबून दाबून. आता हातपाय वगैरे धुणार, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कसा वाटला ते लाईक करा, कमेंट करा. आणि बाय बाय.